तर निवडणूक आयोगाची दुपारी चार वाजता पत्रकार परिषद होणार आहे, त्यामुळे घाईघाईनं कार्यक्रम करावे लागतील असं विधान रवींद्र चव्हाण यांनी केलंय. तर तिन्ही पक्षांच्या कमिटींची आज चर्चा होईल अशी माहिती सुद्धा चव्हाणांनी दिली.
आता कार्यक्रम ज्यावेळेला सुरू होते त्यावेळेलाच निवडणूक आयोगाच्या ज्या आहेत ज्याला प्रेस कॉन्फरन्स जी आहे ती प्रेस कॉन्फरन्स आहे असं लक्षात आलं आहे. त्यामुळे अत्यंत घाईघाईने हे सगळे कार्यक्रम करावेत असं थोडंसं आम्ही ठरवलं आहे. शिवसेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल किंवा सर्व पक्षातील असणारे महायुतीतील सगळ्यांच्या कमिट्या तयार केलेल्या आहेत. त्या कमिट्या त्या एकत्र बसतील, त्या संदर्भामध्ये सकारात्मक ज्या चर्चा करायला हव्यात त्या चर्चा करतील.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.